नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच ॲक्टिव्ह चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये परत एक अपडेट आलेला आहे, तो म्हणजे वीस पॉईंट आठ. तर भगिनींनो, तो अपडेटमध्ये दोन बदल झालेले आहेत. तत्पूर्वी मी सगळ्या भगिनींना एक सूचना देऊ इच्छिते, ते सगळ्यांनी ऐका आणि त्या पद्धतीनेच करा. तर बघा भगिनींनो, हा अपडेट आलेला आहे. तो हा अपडेट फक्त आणि फक्त आपण आपल्या अंगणवाडीचे जे आपल्याला शासनाकडनं जे मोबाईल प्रोव्हाइड झालेत फक्त त्याच फोनमध्ये तुम्ही सध्या अपडेट करा, त्यांना लगेच अपडेट करा. परंतु तुमचे जे पर्सनल फोनमध्ये जर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करत असाल तर त्याच्यात अपडेट करू नका. तर का करू नका हे देखील मी तुम्हाला सांगते. तत्पूर्वी आपण अपडेट समजून घ्या. बघा, तर त्याचं बी कारण आता लगेच तुमच्यापुढे येणार आहे, कारण की माझ्या स्वतःच्या फोनमध्ये ती अडचण आली, तर मी स्क्रीनशॉट काढून शाळेच्या फोनमधून तुम्हाला आजचा व्हिडिओ हा समजवत आहे. तर जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता की आपल्या अपडेटमध्ये दोन गोष्टी आलेल्या आहेत. बघा, एक आहे T H R bug fixes आणि ॲप ऑप्टिमायझेशन, हे दोन आहेत. तर आता आपण बघू की नेमकं वीस पॉईंट आठ हा अपडेट आलेला आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन जे आपल्याला बदल झालेले आहेत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये, की टी एच आरच्या बाबतीमध्ये थोडासा बग होता किंवा थोडीशी अडचण होती, तर ती दूर झालेली आहे. तर ती कशी दूर झालेली किंवा त्याच्यात काय चेंजेस झाले ते मी तुम्हाला दाखवतेच. तर ते तुम्हाला स्क्रीनशॉटच्या माध्यमातून दाखवणार, कारण की माझ्या स्वतःच्या फोनमध्ये ते होत नाही. तर बघा, आपल्याला अडचण काय येईल, काही भगिनींनी अपडेट केलेला आहे पर्सनल फोनमध्ये, ठराविक फोनला ही अडचण येते. आता त्याच्या संदर्भामध्ये काय अडचण येते, नेमकं काय आहे, त्याच्यासाठी आता तुम्हाला ते दाखवते की तुम्हाला नेमकी अडचण काय येणार. बघा, आता हा माझा पर्सनल फोन आहे. आता याच्यावर मी ओपनवर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीने अडचण येत आहे. हा माझ्या प्रायव्हेट फोन प्रायव्हेट फोनमध्ये मला ही अडचण येत आहे, परंतु शाळेच्या फोनला अडचण नाही. म्हणून मी सांगताना सांगते तुम्हाला सगळ्या भगिनींना की भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन फक्त आणि फक्त जर तुमच्या शाळेच्या फोनलाच तुम्ही आता सध्या अपडेट करा आणि त्याच्यानंतर मग आपले इतर फोनमध्ये आता सध्या मदतनीस ताईंकडे सगळ्यांकडे शाळेचे फोन दिलेले नाहीत, त्या पर्सनल फोनमध्ये काम करत असतील तर मग नेमकं कुठल्या फोनला अडचण येते, काय होते, याच्यासाठी मला कमीत कमी एक ते दोन दिवस लागतील. नेमकी अडचण काय आहे हे समजून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी बऱ्याचशा भगिनींना मला तो बघावं लागेल नेमकं त्याच्यातला नेमकी काय त्रुटी, कशामुळे हे होतंय, तर याच्यासाठी कालावधी लागेल. परंतु तोपर्यंत मी विनंती करते की आपण फक्त शाळेच्या मोबाईललाच अपडेट करा, जे पर्सनल फोन असतील त्याला अपडेट करू नका. तर आता चला, काय बदल झालेला आहे याच्यासाठी मी तुम्हाला स्क्रीनशॉटच्या माध्यमातून शाळेच्या फोनच्या स्क्रीनशॉट काढले, त्याच्यावरून मी तुम्हाला अपडेट समजवते. ह्या पद्धतीनं आपलं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर टी एच आरमधला बदल आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर बघा, आपल्याला दैनिक मार्गनिरीक्षक किंवा आपण डेली ट्रॅकर म्हणतो, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि याच्यात क्लिक करूनच आपण तो टी एच आर भरत असतो. तर ह्या पद्धतीनं आपलं ऑप्शन ओपन होतं. हे ऑप्शन ओपन झाल्यानंतर T H R S M म्हणजे आपला जो टी एच आर आहे तर आपण ह्या आलो याला आपण क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं का मग आपल्याला माहिती आहे की गरोदर माता आहे, स्तनदा माता आहेत आणि सहा महिने तर तीन वर्षाचे लाभार्थी आहेत. तर आता आपल्या सगळ्यांचं भरलं गेलेलं आहे, परंतु माझं एक बालक सहा महिने तर तीन वर्ष वयोगटामध्ये गेलेला आहे. तर स्तनदा मातेला आहार दिलेला आहे, परंतु ते बालक आता सहा महिन्याचं पूर्ण होऊन त्या मोडूलमध्ये गेले, त्याच्यामुळे त्याचा टी एच आर हा बाकी. तर तुम्ही तुम्हाला उदाहरणासाठी सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील टी एच आर एक भरून दाखवते. तर बघा हा लाभार्थी आहे, जर तुम्ही पाहिला तर सगळे लाभार्थी पंचवीस दिवसाचे दिसतील, परंतु हा जो लाभार्थी आहे तर हा सहा महिन्याचा पूर्ण होऊन इथं गेला. त्याच्या स्तनदा माता असताना त्या मातेला दिला गेलेला आपण दोन महिन्यासाठी नोंदवतो, तर तो आता गेलेला आहे, त्याच्यामुळे तो शून्य दिवस दाखवत आहे. तर शून्य दिवस दाखवणारच लाभार्थीचा आपण टी एच आर भरू शकतो, तर बाकीच्यांचा आपण भरू शकत नाही. त्याच्यामुळे हे असे तुम्ही दिवस टी एच आर किती दिवस भरला हे देखील इथे जाऊन तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने इथं क्लिक करा आणि इथे तुम्हाला दिसणार आहे. आता मी सोनी मनोज भोई ह्या लाभार्थीचं तुम्हाला उदाहरण दाखवते. तर मग आपल्याला तिच्या याच्यावर आपल्याला टी एच आरच्या ह्या कॉलमवर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. आता थोडं ऑप्शन चेंज झालेलं आहे. आधी इथून एक एक दोन तीन अशा पद्धतीने पंचवीसपर्यंत आपले आकडे येत होते, परंतु आता हा बदल झालेला आहे. तर मग आपण पंचवीस दिवसासाठी आहार देतो. दर महिन्याला आपण प्रत्येक महिन्याच्या एक तर तीन एक तर पाच तारखेपर्यंत आपण पंचवीस दिवसासाठी आहार हा नोंदवत असतो. जरी आपल्याला दोन महिन्याचा आहार आला तरी आपण दर महिन्याला पंचवीस दिवस हे नोंदतो. म्हणून आता पंचवीस दिवसावर डायरेक्ट क्लिक करायचं, तुम्हाला स्क्रोलिंग करायची गरज नाही. हे ऑप्शन ओपन झालं का तुम्हाला पंचवीसवर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पाकिट संख्या, लगेच पाकिट संख्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पाकिट संख्येचं सेम आहे, तीन असतील तर तीन, चार असतील तर चार, ज्याच्यावर असेल त्याच्यावर जे तुम्हाला मिळाले. आता याच्यात बदल आहे थोडा, कुठं तीन मिळाले कुठे चार प्रकारचे मिळाले, त्याच्यामुळे तुमच्याकडे जे असेल त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. आता मी तीनवर क्लिक केलेलं उदाहरण दाखवण्यासाठी तीनवर क्लिक केलेलं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने मी भरलेला आहे. इथं पंचवीस दिवस आणि इथं तीन दिवस. एकदा भरल्यानंतर मात्र याच्यावर परत क्लिक होत नाही, हे पण काळजी घ्या. पुढच्या महिन्याला जेव्हा तुम्ही टी एच आर भरणार, आता आपला टी एच आर नोंदून झालेला आहे, तर ज्यावेळेस टी एच आर मी परत व्हिडिओ करणार, ज्यावेळेस आपला टी एच आर नोंदवला जाईल तेव्हा परत करणार, कारण की आपला गोंधळ व्हायला नको, त्याच्यामुळे घाई करायची नाही टी एच आर भरायला देखील. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नोंदवल्यानंतर, एकदा क्लिक केल्यानंतर परत क्लिक होत नाही, ही पण काळजी घ्या. त्याच्यामुळे मी परत एक ते तीन तारखेला सुरुवात व्हायच्या आधी व्हिडिओ करणार, तेव्हा व्यवस्थित पहा आणि व्यवस्थित भरा. आणि हे सगळं भरून झाल्यानंतर मग आपल्याला खाली सबमिटवर क्लिक करायचं. आता मी करत नाही, कारण की ते स्तनदा मातेला माझा टी एच आर नोंदवला गेलेला आहे, पण तुम्हाला उदाहरण दाखवण्यासाठी हे भरून दाखवलं, मी सबमिट करत नाही, त्याच्यामुळे ते बॅक गेल्यानंतर ते त्याच्यात कुठलाच बदल होणार नाही. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये टी एच आरचा हा बदल झालेला आहे. आपल्याला थोडा प्रॉब्लेम होत होता भरत असताना, तर हा बदल झालेला तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला.
आणि जो प्रॉब्लेम काही इतर फोनांना येत आहे, आता मला एक दोन ताईंचं व्हॉट्सअपला देखील मेसेज आले, त्याच्यात त्यांनी स्क्रीनशॉट टाकले, तर त्यांना ही अडचण आलेली आहे. त्याच्यामुळे मी कृपा करून सांगते की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला कोणीही प्रायव्हेट फोनला सध्या अपडेट करू नका आणि कोणी चुकीच्या पद्धतीने सांगत असेल त्याच्याकडे अजिबात दूर लक्ष देऊ नका. मी एक ते दोन दिवसामध्ये पाहते नेमका प्रॉब्लेम काय आहे, त्याच्याशिवाय आपण प्रायव्हेट फोनला अपडेट करू नका, फक्त शाळेच्या फोनला अपडेट करा. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ ह्या नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त असणार आहेत आणि त्या लगेच तुम्हाला सजेस्ट होतील. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत चला, त्याच्याने माझं पण मनोबल वाढत चालतं आणि कमेंट पण करत चाला, जेणेकरून तुमच्या काही समस्या असतील, अजून काही तुम्हाला वाटत असेल तर त्या पद्धतीने कमेंट करा. एवढंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.